आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस स्वतःसाठी आणि समाजासाठी योगाभ्यास या, समाजा योगा या संकल्पनेतून यंदाचा योग दिवस देशासह जगभरात उत्साह साजरा होतो आहे यंदाच्या योग दिनाचा मुख्य कार्यक्रम श्रीनगरमधल्या शेर ए काश्मीर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रात संपन्न झाला मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी झाले यावेळी पंतप्रधानांनी उपस्थितांना संबोधित केलं योग आपल्या कक्षा विस्तारात चौकटीच्या बाहेर पडला आहे तो एक जागतिक चळवळ बनला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं योग करा निरोगी रहा असा मंत्र देत गेल्या दहा वर्षात आपण ऐतिहासिक प्रवास पूर्ण केल्याचं त्यांनी सांगितलं जगभरातल्या योगाचा अंगीकार करणाऱ्या लोकांना त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या जगभरात योग प्रवास अविरत सुरू आहे योग करणाऱ्यांची संख्या सातत्यानं वाढते आहे योगाप्रती लोकांचं आकर्षण दिवसेंदिवस वाढत आहे असं त्यांनी सांगितलं तंदुरुस्ती निकोप आरोग्य आणि निरामयतेसाठी योग आवश्यक असल्याचं सांगत योगाभ्यासाला दैनंदिन जीवनाचा एक भाग बनवण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी यावेळी केलं काशीपासून केरळपर्यंत योग पर्यटनाचा एक नवीन कल भारतात उदयाला येतो आहे जगभरातून लोक पारंपरिक योग शिकण्यासाठी भारतात येत आहेत आदरातिथ्य आणि पर्यटनाशी संबंधित क्षेत्रांमध्ये योगाभ्यासाची संबंधित समर्पित सुविधा विकसित केल्या जात आहेत लोक त्यांच्या तंदुरुस्तीसाठी वैयक्तिक योग प्रशिक्षकांची देखील नेमणूक करत आहेत यामुळे तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत आहेत याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं भारत मृशिकेश काशी लेकर केरला तक योग टूरिजम का नया देखने को मिल दुनिया भर दुनियाभरचे टूरिस्ट इसलिए भारत क्योंकि उन्हें भारत में ऑथेंटिक योग सीख रहा है आज योग रिट्रीट बन रहे योगा रिसोर्ट बन रहे हैं, एयरपोर्ट में होटल्स में योग के लिए डेडिकेटेड फैसिलिटीज बनाई जा रही है मार्केट में योग के लिए डिजाइन परिदान एपरल्स इक्विपमेंट आ रहे हैं लोग अब अपनी फिटनेस के लिए पर्सनल योग ट्रेनर्स भी रख रहे हैं योगाभ्यासामुळे आपण निकोप आरोग्य राखू शकतो असे सांगत योगाभ्यासाचे महत्त्व आयुष्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केले. 20 वर्षांनुवर योगा विषये स्वयं आणि समाजीकीयो देशीय योगीन परिवर्तक कार्य समितीको सुंदर दर्जे दर्शवाय योग से हमारा अंतर चलन संतुलित होता है और हम अपने आप को स्वस्थ महसूस करते हैं जब बच्चे खड़े युवा या बुजुर्ग हर कोई योग से जुड़ता है तो पूरे समाज में ऊर्जा का संचार होता है